गणेशोत्सवानिमित्त युवा नेते कुणाल दराडे हे येवला लासलगाव मतदारसंघातील सर्व प्रमुख गणेश मंडळांना भेटी देत आहे. आज विंचूर परिसरातील गावांना कुणाल दराडे यांनी भेटी देऊन मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करत त्यांचे स्वागत करण्यात आले. विविध ठिकाणी कुणाल दराडे यांच्या हस्ते बाप्पाची आरती देखील करण्यात आली.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. नमस्कार. अ, सामाजिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण कार्य करत असलेलं फाउंडेशन अर्थात कुणाल दराडे फाउंडेशन आणि त्याचे संस्थापक अर्थात कुणाल भाऊ दराडे आज आपल्या सोबत आहे. अनेक अ, गणपती मंडळांमध्ये त्यांनी आतापर्यंत व्हिजिट केलेली आहे, भेट दिलेली आहे आणि अत्यंत प्रेरणादायी त्यांचं मार्गदर्शन आणि योगदान लाभलेलं आहे. तर आज अ, विष्णूनगर अ, विंचूरच्या जवळ अर्थात निफाड तालुक्यात त्यांची उपस्थिती आमच्या मंडळाला लाभलेली आहे. आमच्या मंडळाचं नाव आहे श्री युवा प्रतिष्ठान. अगदी छोट्या चिमुकल्यांनी स्थापन केलेले हे मंडळ आणि त्यांना भविष्यातील अ, अत्यंत प्रेरणादायी नाही, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करण्यासाठी त्यांचं आज योगदान या ठिकाणी लाभलेलं आहे, त्यांचं मार्गदर्शन त्यांना लाभणार आहे. त्याबद्दल कुणाल भाऊ आपला मनापासून धन्यवाद.
Thank you.